पुण्याच्या कात्रजमधील राजीव गांधी प्राणी संग्रहालय आणि वन्यजीव संशोधन संस्थेमधून एक धक्कादायक बाब समोर आली आहे. प्राणी संग्रहालयातील चितळ हरणांच्या मृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून 16 चितळ हरणांचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे वन्यजीव प्रेमींसह इतर सामान्य माणसांकडूनही चिंता व्यक्त करण्यात आली आहे. मृत्यू झालेल्या चितळांमध्ये 14 मादी आणि 2 नरांचा समावेश असून या घटनेमुळे सध्याला राजीव गांधी प्राणी संग्रहालय प्रशासन आणि पुणे महापालिका प्रशासन कोरड्यात पडलंय. पण नेमकं या हरणांच्या मृत्यूचं कारण काय वर्तवण्यात आलंय, प्रशासनाकडून काय माहिती मिळाली आहे आणि यापूर्वी अशा घटना कुठं कुठं समोर आल्यात, हे सगळं आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर राजीव गांधी प्राणी संग्रहालय आणि चितळ हरणांबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. पुण्याच्या कात्रज भागात 1999 साली राजीव गांधी प्राणी संग्रहालय स्थापन करण्यात आलं होतं. इथं सस्तन प्राणी, पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या सुमारे 66 प्रजाती होत्या. सुमारे 130 एकरमध्ये पसरलेले हे उद्यान प्राणी अनाथालय, सर्पोद्यान आणि प्राणी संग्रहालय अशा 3 भागांमध्ये विभाजित करण्यात आलं असून त्यामधील सुमारे 40 एकरचा भाग हा कात्रज सरोवराचा आहे. पण या प्राणी संग्रहालयाने आपली भव्यता गाठण्यापूर्वी फार मोठा प्रवास केलाय. पेशवे काळात पर्वतीजवळ पेशव्यांचं खाजगी प्राणी संग्रहालय होतं. 7 एकरात मर्यादित असलेल्या तेव्हाच्या प्राणी संग्रहालयात वन्यजीवांना पिंजऱ्यात बंद करून ठेवलेलं असायचं. त्यांचा उद्देश केवळ मनोरंजनापुरता होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1953 साली हे खाजगी उद्यान सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. तेव्हा या उद्यानाला पेशवे उद्यान म्हटलं जातंय. पुढच्या काळात सर्पतज्ञ नीलकुमार खैरेंनी पुणे महापालिकेच्या सहाय्याने कात्रजमध्ये सर्पोद्यान तयार केलं. तर 1992 साली केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण निर्माण झालं. परिणामी प्राणी संग्रहालयांनी शास्त्रीय वन्यजीव संवर्धन केंद्र म्हणून काम करणं बंधनकारक झालं आणि पुणे महापालिकेने कात्रजमधील जागा राजीव गांधी प्राणी संग्रहालयासाठी निश्चित केली. या प्राणी संग्रहालयाचे मूळ उद्देश हा प्राण्यांसाठी नैसर्गिक अधिवास तयार करणे, त्यांचं प्रजनन आणि वन्यजीव संवर्धन तसंच संशोधन करण्याचा होता. 1996 साली उद्यानाच्या कामाला सुरुवात झाली आणि शेवटी 14 मार्च 1999 साली राजीव गांधी प्राणी संग्रहालय आणि संशोधन केंद्र तयार झालं. पुढं सर्पतज्ञ खैरेंनी बनवलेलं सर्पोद्यान आणि पेशवे उद्यानातील सर्व प्राणी राजीव गांधी प्राणी संग्रहालयात हलवण्यात आले. आज या प्राणी संग्रहालयात पश्चिम घाट आणि दख्खन पठारावरील सस्तन प्राणी, पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या सुमारे 66 प्रजाती आहेत. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये सापांच्या सुमारे 22 प्रजाती आणि इतर सरपटणाऱ्या प्राण्यांच्या 10 प्रजाती असे एकूण 150 पेक्षा जास्त प्राणी आहेत.
सस्तन प्राण्यांमध्ये पांढरा वाघ, तानाजी नावाचा बंगाली वाघ, बिबट्या, अस्वल, हरण, सांबर, बेकर, चिंकारा, काळवीट, माकडे आणि हत्ती या प्राण्यांचा समावेश आहे. तर सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये रॉक पायथन ही अजगराची जात, नाग, वायपर, भारतीय मगरी आणि भारतीय स्टार टर्टल्स आहेत. तर पक्ष्यांमध्ये मोरांचा समावेश आहे. यापैकी पट्टेरी वाघ, स्लोथ बेअर नावाची अस्वलाची प्रजाती, चौशिंगा, काळवीट, घोरपड आणि भारतीय नाग या काही धोक्यात असलेल्या सुद्धा प्रजाती आहेत. आता मूळ विषयावर येऊ तर 7 जुलै ते 12 जुलै दरम्यान राजीव गांधी प्राणी संग्रहालयात 16 चितळांचा म्हणजेच टिपके असणाऱ्या हरणांचा मृत्यू झालाय. यात 14 मादी तर 2 नर चितळांचा समावेश आहे. पण प्राणी संग्रहालयात इतक्या मोठ्या प्रमाणात वन्यजीवांचा मृत्यू होण्याची घटना फक्त पुण्यात घडली नाहीये. मे ते जुलै महिन्यादरम्यान उत्तर प्रदेशातल्या गोरखपूरमधील शहीद अशफाकुल्ला खान प्राणी संग्रहालयात 3 प्राण्यांचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये एक वाघ, एक चितळ आणि एक कोल्ह्याचा समावेश होता. त्याच्या मृत्यूमागे बर्ड फ्लूचं कारण समोर आलं होतं. तर 2024-25 मध्ये नागपूरच्या गोरेवाडा वन्यजीव संग्रहालयात 3 वाघ आणि एका चितळाचा मृत्यू झाला होता. H5N1 bird फ्लूचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हा जीवांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं. त्यावेळी बर्ड फ्लूमुळे वन्यजीवांच्या मृत्यूची ही पहिली घटना होती, ज्यानंतर गोरेवाडा वन्यजीव संग्रहालयाने जैव सुरक्षा उपाय अवलंबले होते. याशिवाय कानपूरमधील प्राणी संग्रहालयात सुद्धा सिंह, मोर, ब्राह्मणी, हंस, लांडगा, बैल आणि इमू या प्राण्यांचा मृत्यू झाला होता. बर्ड फ्लूच्या संसर्गामुळे हा मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं. 2018 ते 2023 या काळात केरळच्या तिरुवनंतपुरम प्राणी संग्रहालयाच्या वन्यजीव मृत्यूचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं. त्यामधील 554 वन्यजीवांचा मृत्यू हा टीबी आणि इतर संसर्गजन्य रोगांमुळे झाल्याचं समोर आलं होतं. आता पुण्याच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात 16 चितळ हरणांच्या मृत्यूमागे सुद्धा प्राथमिक अंदाज हा साथीच्या रोगाचा वर्तवण्यात आलाय. मृत प्राण्यांचं शवविच्छेदन हे क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या पशुतज्ञांकडून करण्यात आलंय, पण त्यांचा अहवाल अजून आला नाहीये. तर पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी कर्मचाऱ्यांवर याचं खापर फोडलंय. कर्मचाऱ्यांनी चितळ्यांच्या खाद्यावर दुर्लक्ष केल्यामुळं हा प्रकार घडला असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांवर चौकशीची टांगती तलवार लटकण्याची शक्यता आहे. चितळ हरणांच्या मृत्यूचं कारण जाणून घेण्यासाठी मृत हरणांच्या रक्त, विसर आणि अंतर्गत अवयवांचे नमुने हे बरेली, भुवनेश्वर, भोपाळ आणि नागपूर अशा ठिकाणच्या प्रयोगशाळेत चाचणीसाठी पाठवण्यात आले. त्याचा अहवाल आल्यानंतर चितळांच्या मृत्यूचं मूळ कारण समोर येईल. पण इतक्या मोठ्या प्रमाणात चितळांचा मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? चितळांच्या मृत्यूचं कारण काय असू शकतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.